जिल्ह्यातल्या काय
कागलमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन शिंदे गटाला कुठेतरी बाजूला ठेवल्याचं चित्र बघायला मिळतंय.
शिवसेनेचं ShivSena म्हणण्यापेक्षा Mahayuti चं पहिलं धोरण आणि आमच्या सर्व तिन्ही नेत्यांनी आम्हाला सांगितलं की जास्तीत जास्त ठिकाणी Mahayuti म्हणूनच लढाई झाली पाहिजे. अगदीच काही अडचणी असेल तर तिथे तिथं परत स्थानिक पातळीवरती छोटे मोठे विषय होतील, तेही आम्ही समजून घेणार आहोत. पण एकूणच पहिल्या टप्प्यामध्ये Mahayuti म्हणूनच आम्ही जिल्ह्यात आणि राज्यात लढतोय, त्यातलाच भाग आहे. आज बऱ्यापैकी फॉर्म भरण्याची लास्ट डेट होता. सगळ्याच पक्षांनी आपल्या आपल्या पद्धतीने आपले उमेदवार उभा केलेत. अनेक ठिकाणी आघाड्या झालेल्या आहेत. आपण बघितलं असेल तर स्थानिक तिथले आमदार, तिथल्या Mahayuti चे सगळे नेते यांच्या समन्वय साधून जास्तीत जास्त आपण प्रयत्न केला आहे. अपवादात्मक एखादी गोष्ट असेल ती सुद्धा आम्ही समजून घेऊन पुढे जाणार आहोत.
कागलमध्ये पण या ठिकाणी समरजित घाटगे आणि संजय मंडलिक यांची युती होईल असं वाटत असताना अचानक मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांची युती झाली. संजय मंडलिक कुठेतरी एकाकी पाडण्याचा प्रयत्न झाला.
स्थानिक पातळीवरच्या राजकारणाचे हे संदर्भ आहे, त्या सगळ्या संदर्भाचा आता स्पष्टता होईल. पण मला असं म्हणायचं आहे की या सगळ्या गोष्टींमध्ये एका बाजूला तिन्ही पक्षांनी एकत्रित लढावं हा मूळ आम्हा सगळ्यांच्यासाठी ज्या सूचना दिल्या होत्या वरिष्ठांनी, त्या सूचना आणि त्यानंतर अपवादात्मक परिस्थितीत एखाद्या ठिकाणी अशी काही घटना घडली असेल तर त्याबद्दल सुद्धा वस्तुस्थिती आम्ही समजून घेऊन पुढे जाऊ.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.